नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये केवळ 100% अनुदानित शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कुमठे संचलित. शाळेचे नाव श्री सिद्धेश्वर प्रशाला. ॲड्रेस साखर कारखाना कुमठे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. 100% अनुदानित शाळा. मित्रांनो, ही शाळा 100% अनुदानित शाळा आहे. शाळेचे नाव श्री सिद्धेश्वर प्रशाला. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पाहिजेत अनुक्रमांक, पद, शैक्षणिक पात्रता, पदसंख्या व प्रवर्ग. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव मुख्याध्यापक, हेडमास्टर या पदाची या ठिकाणी भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA B.Ed oblique BPEd, BSc B.Ed oblique BPEd, म्हणजे BA B.Ed BPEd चालेल किंवा BSc B.Ed BPEd ही शैक्षणिक पात्रता आहे मुख्याध्यापक या पदासाठी. पदसंख्या व प्रवर्ग, एक पद खुला प्रवर्ग, एक जागा आहे, ओपनमधून भरण्यात येणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पद किंवा पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता 12वी किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर, MSCIT, संगणक ज्ञान आवश्यक, मराठी व इंग्रजी टायपिंग आवश्यक. तर ही आहे शैक्षणिक पात्रता कनिष्ठ लिपिक या पदासाठी. पदसंख्या व प्रवर्ग, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. प्रवर्ग जातीचा संवर्ग खुला प्रवर्ग, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे. सर्वच कॅटेगरीचे उमेदवार या ठिकाणी आपला अर्ज सादर करू शकतात. शैक्षणिक सॉरी इन्फॉर्मेशन सूचना, वरील शैक्षणिक अर्हताप्राप्त उमेदवारांनी आपल्या स्वहस्ताक्षरातील अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती जोडून सदर अर्ज दिनांक 8 जुलै 2025पर्यंत शाळेत जमा करावे. उमेदवारांना सूचना आहे, ज्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता वरीलप्रमाणे आहे अशा उमेदवारांनी, शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवारांनी आपल्या स्वहस्ताक्षरातील अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती जोडून अर्ज सादर करायचा आहे. दिनांक दिला आहे, अर्ज सादर करायचा दिनांक 8 जुलै 2025पर्यंत शाळेत अर्ज उमेदवारांनी जमा करायचे आहे. 1, वरील नियुक्ती ही माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या मान्यतेच्या अधीन राहून करण्यात येईल. 2, वरील दोन्ही पदांसाठी शासन नियमानुसार शैक्षणिक पात्रता व वयाची अट बंधनकारक राहील. महत्त्वाची सूचना आहे, वरील दोन्ही पदासाठी शासन नियमानुसार शैक्षणिक पात्रता तसेच वयाची अट बंधनकारक राहील. 3. मुख्याध्यापक पदासाठी 5 वर्षे पूर्ण वेळ मान्यताप्राप्त शाळेतील सहशिक्षक पदाचा अनुभव आवश्यक. मुख्याध्यापक पदासाठी जे कोणी उमेदवार अर्ज सादर करणार आहे, अशा उमेदवारांना 5 वर्ष पूर्ण वेळ मान्यताप्राप्त शाळेतील सहशिक्षक पदाचा अनुभव आवश्यक. 4. लिपिक पदासाठी शाळेत यापूर्वी काम केल्याचा अनुभव असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. लिपिक पदाचा यापूर्वी कोणी काम केलं असेल तर त्या अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. अध्यक्ष, शालेय शिक्षण समिती, सिद्धेश्वर प्रशाला साखर कारखाना, कुमठे. जाहिरात क्रमांक 2 पाहिजेत. भीम प्रतिष्ठान गिरोली या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थाद्वारा संचालित 100% अनुदानित मराठी माध्यमाच्या खालील शाळेत पदे भरणे आहे. मित्रांनो, ही अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आहे, 100% अनुदानित आहे आणि 100% अनुदानित मराठी माध्यमाच्या शाळेत खालील रिक्त जागा भरण्यात येत आहे. विद्यालयाचे किंवा शाळेचे नाव दिले आहे. बोधिसत्व विद्यालय, ॲड्रेस अडेगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पदाचे नाव, प्रकार व संख्या, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतनश्रेणी, आरक्षण, पदे रिक्त होण्याचे कारण. तर पदाचे नाव, प्रकार व संख्या. शिक्षण सेवक म्हणून पदभरती करण्यात येत आहे. वर्ग 9वी ते 10वीकरिता पूर्ण वेळ आहे. पदाचे स्वरूप किंवा प्रकार पूर्ण वेळ पदभरती करण्यात येत आहे आणि एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. शिक्षण सेवक या पदाच्या इयत्ता 9वी ते 10वीकरता पूर्ण वेळ पद, एकूण 2 जागा. शैक्षणिक पात्रता: 1, BA इंग्रजी वाङ्मय B.Ed. 2, BSc गणित B.Ed. म्हणजे पहिल्या जागेसाठी शैक्षणिक पात्रता आहे BA इंग्रजी वाङ्मय म्हणजे BA English literature B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे आणि दुसऱ्या पदासाठी BSc गणित B.Ed म्हणजे BSc mathematics B.Ed. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. वेतनश्रेणी शासकीय नियमाप्रमाणे. आरक्षण अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था असल्याने आरक्षण लागू नाही, म्हणजे सर्वच कॅटेगरीचे उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. पदे रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. इन्फॉर्मेशन सूचना: सदर पदे ही संच मान्यतेनुसार व उपलब्ध कार्यभारानुसार पूर्णवेळ आहे. महत्त्वाची सूचना आहे, सदर पदे ही संच मान्यतेनुसार व उपलब्ध कार्यभारानुसार पूर्ण वेळ आहे. तरी इच्छुकांनी दिनांक 6 जुलै 2025 रोज रविवारला सकाळी वेळ दिली आहे. सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत या कालावधीत शैक्षणिक व व्यावसायिक मूळ व झेरॉक्स कागदपत्रासह स्वखर्चाने बोधिसत्व विद्यालय, ॲड्रेस अडेगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा येथे प्रत्यक्ष मुलाखतीला उपस्थित असावे. तर उमेदवारांना सूचना आहे, जे इच्छुक उमेदवार आहे अशा उमेदवारांनी दिनांक 6 जुलै 2025 रोज रविवारला, वार रविवार आहे, सकाळी वेळ दिला आहे सकाळी 9 ते दुपारी 4 या कालावधीत शैक्षणिक व व्यावसायिक मूळ म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट्स व झेरॉक्स कागदपत्रासह स्वखर्चाने. मुलाखतीचे ठिकाण आहे बोधिसत्व विद्यालय, अळेगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा येथे प्रत्यक्ष मुलाखतीला उमेदवारांना उपस्थित राहायचे आहे. श्री DM Thul, अध्यक्ष, शाळा समिती, बोधिसत्व विद्यालय, अडेगाव. श्री मनीष थुल, मुख्याध्यापक, 9403639205 हा त्यांचा संपर्क क्रमांक आहे मुख्याध्यापक सरांचा. जाहिरात क्रमांक 3. पाहिजेत अनुदानित 100%. मुजाहिदे मिल्लत ताज एज्युकेशन सोसायटी, नागपूरद्वारा संचालित MM ताज हायस्कूल, माध्यम हिंदी आणि उर्दू. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे MM ताज हायस्कूल, माध्यम हिंदी आणि उर्दू, 100% अनुदानित. ॲड्रेस दिला आहे टीचर्स कॉलनी, ताजाबाद, नागपूर 440024. महाराष्ट्र शासनद्वारा धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक दर्जा मान्यताप्राप्त, पूर्णवेळ कार्यभार. तर या ठिकाणी ही संस्था धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक दर्जा मान्यताप्राप्त संस्था आहे. महाराष्ट्र शासनद्वारा धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक दर्जा मान्यताप्राप्त संस्था आणि या ठिकाणी पूर्णवेळ कार्यभार शिक्षकाला असणार आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, माध्यम, पदांची संख्या, शैक्षणिक पात्रता, शेरा. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग 9वी ते 10वीकरिता शिक्षण सेवक म्हणून पदभरती करण्यात येत आहे. वर्ग दिला आहे किंवा इयत्ता 9वी ते 10वीकरिता, माध्यम हिंदी, पदांची संख्या एक जागा भरण्यात येत आहे शिक्षण सेवकाची. शैक्षणिक पात्रता BSc गणित, BSc mathematics, भौतिकशास्त्र, B.Ed. शेरा. नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीमुळे रिक्त पद झाले आहे. त्यामुळे या ठिकाणी इयत्ता 9वी ते 10वीकरिता शिक्षण सेवक पद हिंदी माध्यमाकरिता एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग 9वी ते 10वीकरिता, माध्यम हिंदी, पदांची संख्या एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc जीवशास्त्र, रसायनशास्त्र, B.Ed. म्हणजेच आधीची जागा BSc mathematics B.Ed, त्यामध्ये मॅथमॅटिक्स ग्रुपमध्ये गणित, भौतिकशास्त्र विषय असायला पाहिजे. आणि अनुक्रमांक 2मध्ये शैक्षणिक पात्रता आहे BSc bio ग्रुपकरिता, म्हणजे BScला जीवशास्त्र आणि रसायनशास्त्र विषय असायला पाहिजे, त्याचबरोबर B.Ed. शेरा. नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीमुळे रिक्त पद. शिक्षक सेवानिवृत्त झाल्यामुळे या ठिकाणी ही पदे रिक्त झाली आहेत. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग 9वी ते 10वीकरिता, माध्यम हिंदी, पदांची संख्या एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA इंग्रजी साहित्य, B.Ed, म्हणजे BA English literature B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे अनुक्रमांक 3साठी. शेरा नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीमुळे रिक्त पद, म्हणजे सेवानिवृत्त झाल्यामुळे शिक्षक या ठिकाणी सुद्धा पद रिक्त झाले आहे. त्यानंतर अनुक्रमांक 4, पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग 9वी ते 10वीकरिता, म्हणजेच सर्वच जागा 9वी ते 10वीकरिता या ठिकाणी भरण्यात येत आहे. माध्यम हिंदी. पदाची संख्या अनुक्रमांक 4साठी एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA इतिहास नागरिकशास्त्र B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे अनुक्रमांक 4साठी. शेरा संच मान्यतेनुसार रिक्त पद. इन्फॉर्मेशन सूचना: मानधन, वेतन व वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. म्हणजे जे काही वेतन किंवा पगार आहे आणि वयोमर्यादा शासनाने दिलेल्या नियमानुसार राहील, शासकीय नियमानुसार. पात्र आणि गरजू उमेदवारांनी मूळ दस्तऐवजासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह दिनांक 19 जुलै 2025ला सकाळी, वेळ दिला आहे सकाळी 10 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे शाळेच्या कार्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे किंवा उमेदवारांना या ठिकाणी दिलेल्या तारखेला, दिलेल्या वेळेत आणि दिलेल्या मुलाखतीच्या ठिकाणी प्रत्यक्ष उमेदवारांना हजर राहायचे आहे, उपस्थित राहायचे आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, MM Taj high school, Tajabad, Nagpur. ठिकाण नागपूर. दिनांक 2/7/2025 म्हणजे 2 जुलै 2025. जाहिरात क्रमांक 4, श्री रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर, भाषिक अल्पसंख्याक पाहिजेत. आमच्या संस्थेअंतर्गत माध्यमिक शाळेमध्ये खालीलप्रमाणे जागा भरावयाच्या आहेत. तरी पात्र उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रासह, वार दिला आहे रविवार, दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेत श्रीनाथ प्रशाला, शांतीनगर, स्वागतनगरजवळ, सोलापूर येथे उपस्थित राहावे. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे श्री रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर, भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित शाळेमध्ये पाहिजेत. आमच्या संस्थेअंतर्गत माध्यमिक शाळेमध्ये म्हणजेच माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक भरती करण्यात येत आहे. तरी पात्र उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रासह, सर्व शैक्षणिक कागदपत्रासह, वार दिला आहे रविवार आणि दिनांक आहे मुलाखतीचा 27 जुलै 2025. वेळ दिली आहे सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे श्रीनाथ प्रशाला, शांतीनगर, स्वागत नगरजवळ, सोलापूर येथे उपस्थित राहायचे आहे उमेदवारांना. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता, विषय, तपशील. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव शिक्षण सेवक, पदसंख्या एकूण 2 जागा, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed किंवा BPEd, विषय गणित ऑब्लिक विज्ञान ऑब्लिक क्रीडा ऑब्लिक मराठी.
तपशील, अनुदानाचा प्रकार अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक 2, पद किंवा पदाचे नाव शिक्षण सेवक, पदसंख्या एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA B.Ed किंवा BA BPEd. विषय हिंदी, इंग्रजी, क्रीडा मराठी. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक 3, पद कला शिक्षक, पदसंख्या 1 जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता ADT, sorry, ATD किंवा AM. विषय चित्रकला, सब्जेक्ट ड्रॉइंग. तपशील अंशतः अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक 4, पदाचे नाव विशेष शिक्षक, पदसंख्या 1 जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता CTC oblique ICT, CTC चालेल किंवा ICT. विषय कार्यानुभव ऑब्लिक संगणक. तपशील, अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक 5, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, पदसंख्या 1 जागा, शैक्षणिक पात्रता 12वी पास, 30 स्पीड टायपिंग मराठी ऑब्लिक इंग्रजी, म्हणजे 30 स्पीड आहे टायपिंगची मराठी आणि इंग्रजी विषयाकरता व संगणक संपूर्ण माहिती. पद, सॉरी, अनुदानाचा तपशील अनुदानित. अध्यक्ष श्री रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर. जाहिरात क्रमांक 5, भाषिक कन्नड अल्पसंख्याक. मित्रांनो, ही संस्था कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. अशोक शिक्षण संस्था संचलित श्री सुलाके विद्यालय मराठी माध्यम, ॲड्रेस किसाननगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. मित्रांनो, शाळेचे नाव दिले आहे श्री सुलाके विद्यालय. शाळा मराठी माध्यमाची आहे, मराठी माध्यम, ॲड्रेस किसान नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. शिक्षण सेवक पाहिजेत. या ठिकाणी शिक्षण सेवकाची पदभरती करण्यात येत आहे. 100% अनुदानित मराठी माध्यम, सॉरी, मराठी माध्यम प्राथमिक शाळेत खालील जागा भरावयाच्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी 100% अनुदानित मराठी माध्यमाची प्राथमिक शाळा आहे. या प्राथमिक शाळेत शिक्षण सेवकाची पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदनाम, शैक्षणिक पात्रता, पदसंख्या. अनुक्रमांक 1, पदनाम, पदाचे नाव शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता HSC D.Ed, TET oblique CTET पात्र, म्हणजेच 12वी D.Ed, TET paper 1, teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 किंवा 12वी D.Ed, CTET, Central Teacher Eligibility Test paper 1 pass असणे आवश्यक आहे, उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या एकूण 2 जागा भरण्यात येत आहे शिक्षण सेवक या पदाच्या. इन्फॉर्मेशन, सूचना: गरजूंनी शैक्षणिक प्रमाणपत्राच्या मूळ व सत्यप्रती तसेच अर्जासह रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्री सुलाके विद्यालय, किसान नगर, अक्कलकोट रोड, विराट मॉलच्या पाठीमागे, इनामदार पिठाची गिरणीसमोर, सोलापूर येथे मुलाखतीस उपस्थित राहावे.
तर मित्रांनो, महत्त्वाची सूचना आहे उमेदवारांसाठी. जे कोणी गरजू उमेदवार आहे, अशा गरजूंनी शैक्षणिक प्रमाणपत्राच्या मूळ म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट्स व सत्यप्रती तसेच अर्जासह रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी सकाळी, वेळ दिली आहे सकाळी 10 वाजता. मुलाखतीचे ठिकाण आहे श्री सुलाखे विद्यालय, किसान नगर, अक्कलकोट रोड, विराट मॉलच्या पाठीमागे, इनामदार पिठाची गिरणीसमोर, सोलापूर येथे मुलाखतीला उपस्थित राहायचे आहे. अध्यक्ष सचिव, अशोक शिक्षण संस्था, 83, गुरुवार पेठ, सोलापूर.